नमस्कार, स्वागत आहे आपले सर्वांचे माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तर दिवाळीला मला दुकानावरती भेटलेला आहे टिफिन डब्बा. तर दिवाळीला गिफ्ट भेटलेला आहे आम्हाला दुकानावरती. तर तीन तळी डब्बा आहे, खूपच छान आहे आणि स्टील पण छान आहे, मजबूत आहे. तर आणि त्याला म्हणजे कवर पण आहे, म्हणजे बॅग. तर छान भेटला आहे. आणि हे एक आहे. तर हा पण खूप छान आहे, खूप आवडला आहे मला तर, आणि श्रेयाला पण आवडलेला आहे. जे दिवाळीला दुकानावरती आलेलं गिफ्ट आहे हे, म्हणजे वेगवेगळ्या कंपन्यांचं होत असतं. तर हे बघू शकता तुम्ही, याच्यावर हातीचं चित्र आहे आणि अशी पेटी टाईप आहे, खूप सुंदर आहे. आणि यामध्ये छोटे छोटे दोन काचेच्या भरण्या आहेत. तर यामध्ये एकामध्ये काजू आणि एकामध्ये बदाम आले होते, मसाला लावलेले. तर खूप सुंदर आहे. तर अशी पोटली बॅग होती यामध्ये, आणि यामध्ये काजू बदाम होते. अशी पोटली बॅग होती, खूप सुंदर आहे. आणि त्यात काजू बदाम मसाला लावलेले काजू बदाम होते. आणि याच्यात पण तसंच आहे पोटली बॅग. आणि याच्यात भरून असे बदाम होते एका याच्यात आणि एका याच्यात काजू होते. आणि काचाची भरणी आहे ही, बघू शकता, खूप छान. यावरती पण डिझाईन आहे. अशी एवढी आहे, मोठी आहे, सुंदर आहे.
तर हे मी सोप म्हणजे सोप ठेवायला करणार होते, पण आता श्रेयाला आवडले आहे, तर हा बॉक्स श्रेयाला आवडलेला आहे, तर मग तिला ते मेकअपसाठी घ्यायचं आहे माझ्याकडून. तर मग मी तिला मेकअपसाठीच देणार आहे, बांगड्याचं मेकअपचं सामान ठेवण्यासाठी. तर लेकरांना छान असं छान आलेलं आहे. तर दरवर्षी असं दिवाळीला काही ना काही गिफ्ट येत असतं आमच्या दुकानावरती, म्हणजे ॲग्रो एजन्सी आहे तर त्यावरती आलेलं आहे. तर खूप सुंदर आहे. तर अशा प्रकारचे आहे भरण्या. तर तुम्हाला मी आणखी जवळून दाखवत आहे. तर अशा पद्धतीचं, तर हे म्हणजे काढता पण येतं हे. तर याला मी काढून घेऊन श्रेयाला देणार आहे सामान ठेवण्यासाठी आणि खूपच सुंदर आहे. याला असे म्हणजे पॅक पण म्हणजे कडी हे आहे त्याला लावायसाठी लॉक. तर खूप सुंदर आहे आणि बघू शकता तुम्ही किती छान नक्षीकाम केलेलं आहे यावरती. हत्तीचं चित्र आहे, खूप सुंदर आहे. तर आता हे मी जसं तसं पॅकिंग करून ठेवणार आहे. म्हणजे वरती काय होतं, धूळ होते खूप, तर मग हे पॅक करून ठेवणार आहे. आणि त्यानंतर मग मी तुम्हाला दाखवणार आहे की एका कस्टमरची साडी आलेली आहे मिशो. तर एका कस्टमरची ब्लाऊज आणि फॉल लावण्यासाठी साडी आलेली आहे. तर मिशोवरून ऑर्डर केलेली आहे ते ताईंनी. तर खूप सुंदर साडी आलेली आहे. तर आता दिवाळीचं म्हणजे भरपूर आता ब्लाऊज आणि साड्या आलेल्या आहेत. तर अशा प्रकारची साडी आहे. हा नेसता पदर आहे. तर अशा पद्धतीची पूर्ण डिझाईन आहे साडीवरती. 400 म्हणजे 450 रुपयात असं काहीतरी आहे किंमत. तर खूप सुंदर साडी आहे आणि ब्लाऊज पीस प्लेन आलेला आहे. तर हा आहे पदर. तर अशा पद्धतीची साडी आहे, सुंदर आहे. म्हणजे यामध्ये एवढे खास दिसत नाही, पण अशी रिअलमध्ये छान दिसते. कॅमेऱ्यामध्ये एवढे काही छान दिसत नाही, फोटो निघत नाही त्याचा साडीचा. तर खूप सुंदर साडी आहे.
तर यामध्ये असंच प्लेन ब्लाऊज आलेला आहे. तर मग मी ते कट केलेलं आहे ब्लाऊज. तर इथे मी ब्लाऊज कट केलेला आहे. ती आता जी साडी दाखवली तुम्हाला त्या साडीवरचं ब्लाऊज आहे. तर आता हे ब्लाऊज मला शिवून घ्यायचं आहे, कस्टमरचं ब्लाऊज आहे. तर आता दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये म्हणजे सुट्ट्या झाल्या, आता सुट्ट्या संपल्या, आता दिवाळीच्या आता ब्लाऊज आता दररोजचं आपलं रुटीन. तर अशा पद्धतीचा बाह्याला डिझाईन येते, काट येतात. तर आता म्हणजे बाह्याचे ब्लाऊज म्हटलं तर आता लवकरच द्यावं लागतात, नाहीतर मग लगेच फोन सुरू होतात झाले का म्हणून. तर म्हटलं चला आता आज ब्लाऊज शिवूया, एक दोन तरी ब्लाऊज अजून काढायचे आहे मला. तर इकडे पण ब्लाऊज आलेले आहेत, इकडे बघू शकता तुम्ही. तर हे ब्लाऊज इथे ठेवलेले आहे मी. तर हे ब्लाऊज, हे पण ब्लाऊज खूप ट्रेंडमध्ये आहे ही साडी. तर हे पण ब्लाऊज आलेलं आहे माझ्याकडे शिवण्यासाठी, ब्लाऊज पीस.
तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार.
तर आता हे पण शिवायचं आहे.
आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन बटन आहे त्याला प्रेस करा आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
तर आता कटाळा करून जमणार नाही, आता ब्लाऊज शिवायला घ्यायचे आहे. तर चला आता ब्लाऊज शिवायला सुरू करते.
तर भेटूया अशाच.